राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
पोलिसांनी आत्मरक्षणाकरता ही कारवाई केलेली आहे. आपली काय प्रतिक्रिया?
अ, बदलापूर अ, अ, घटनेतला दुर्घटनेतला ते लहान अ, बच्चूवर अ, जो अत्याचार झाले होते, यामध्ये आरोपी गुन्हेगार अक्षय शिंदे याला अ, तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या अ, गुन्हेगाराला तपास तपास कामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून अ, त्यामध्ये एपीआय निलेश मोरे जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील अ, त्याच्यामध्ये अ, जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये अ, स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये अ, यांनी अ, पोलिसांनी अ, बचावासाठी गोळीबार अ, केला आणि त्याच्यामध्ये अ, ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास अ, सुरू आहे, त्यानंतर अ, जी काही वस्तुस्थिती आहे अ, समजून येईल.
ते विरोधक टीका करताना दिसत आहेत, आरोपीची कुठेतरी बाजू घेताना दिसत आहेत या
कशाबद्दल? अरे, ज्यांनी या लहान बच्चूची अ, बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी अ, जे अतिशय मान मा- माणुसकीला काळीमा.